नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे 2 BHK आणि या घराचं लोकेशन आहे नवीन रहाटगाव RTOवाला परिसर, सात बंगल्याजवळ. आणि या घराची किंमत आहे 28 लाख रुपये. नवरात्रनिमित्त या घराच्या बिल्डरकडून ऑफर दिली आहे. 28 लाखाचं घर 27 लाख रुपयामध्ये फायनल करून देऊ असं यांचं म्हणणं आहे. तर बघू शकता घराच्या आजूबाजूचा परिसर. घराच्या समोर ओपन स्पेस येते, बाजूला मंदिर आहे आणि हे घर आहे. तर घराच्या आतमध्ये जाऊन घर बघूया. घराचा फ्रंट आहे समोरचा. सुंदर अशा लोकेशनमध्ये हे घर स्थित आहे. अगदी नॅशनल हायवेपासून 500 मीटर अंतरावर किंवा हॉटेल फोर सीझन रहाटगाव चौकपासून पण 400 ते 500 मीटर अंतरावर हे घर आहे. आणि मुख्य म्हणजे या घरामध्ये टू व्हीलर पार्किंग आहे आतमध्ये. समोर लोखंडी गेट आहे. या ठिकाणी सेपरेट बोरवेल दिले आहे. इलेक्ट्रिक मीटर बोर्ड आहे. PUC नॉर्मलमध्ये आतमध्ये POP केलेली आहे. वरी जाणाऱ्या ज्या पायऱ्या आहे त्या झिगझॅग पद्धतीमध्ये आहे आणि त्याला स्टील फ्रेम आहे. तर हॉलमध्ये बघू शकता एक विंडो आहे या साईडनी आणि बाहेरच्या साईडने पण विंडो आहे. जवळपास या हॉलमध्ये आपल्याला दोन, समोरचं लोखंडी गेट, वरी जाणाऱ्या पायऱ्या. तर चला घराच्या आतमध्ये जाऊया, घर कशा प्रकारे आहे ते बघूया. तर हॉलमध्ये सुरुवातीला आपण आलो असता हा जो दरवाजा आहे, या ठिकाणी दरवाजा बसणार आहे नवीन. सध्यापुरता काम सुरू असल्यामुळे हा दरवाजा आहे. हॉलमध्ये POP केली आहे. POPमध्ये 4 लाईट आहे आणि आतमध्ये एक लाईट सिरीज टाकलेली आहे. हॉलमध्ये व्हेंटिलेशनसाठी दोन मोठ्या मोठ्या 4 बाय 6च्या खिडक्या बसवल्या आहे, बघू शकता. या ठिकाणी TV plug दिलेला आहे, TV unit तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे हा हॉल आहे. हॉलमधूनच आपल्याला किचनमध्ये जाता येते. किचनमध्ये आपण आलो असता किचन ट्रॉल्या बसलेल्या आहे आणि किचन वट्यावरती जवळपास सज्जाला टेकेल इतकी टाईल्स बसवलेली आहे आणि व्हेंटिलेशनसाठी एक 3.5 बाय 6ची खिडकी बसवली आहे. किचन ट्रॉल्या बनलेल्या आहे. किचन वटा हा मार्बलमध्ये आहे, ग्रॅनाईटमध्ये बघू शकता. तर किचनलाच लागून एक आपल्याला सुंदर असं बेडरूम पाहायला मिळते. हे किचन आणि या किचनमध्ये असलेल्या किचन ट्रॉल्या बघू शकता. हो, ग्रॅनाईट बसवलेला आहे या ठिकाणी आणि एक सज्ज दिला आहे किचनमध्ये. या ठिकाणी ही मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी आपल्याला टॉयलेट बाथरूम अटॅच मिळेल. अशा प्रकारे हे बेडरूम आहे. टॉयलेट बाथरूमच्या वरती त्यांनी एक आपल्याला वस्तू ठेवण्यासाठी एक बॉक्स बनवला आहे, जो की सज्जाच्या स्वरूपात आहे. या ठिकाणी बेडरूममध्ये वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट आहे.
अशा प्रकारे बेडरूममधील आपण टॉयलेट आणि अटॅच बेडरूम आणि या ठिकाणी पण ओपन स्पेस आहे. तुम्ही या ठिकाणी बाथरूमचा आपण यूज करू शकतो किंवा स्टोर रूम पण बनवू शकतो. व्हेंटिलेशनसाठी वरती बघू शकता, या ठिकाणी फायबरचं काच टाईप बसणार आहे, जे पारदर्शक राहील, व्हेंटिलेशन प्रकाश घरात येईल. अशा प्रकारे घराच्या खाली आपण एक हॉल, एक किचन आणि एक बेडरूम बघितलं. या ठिकाणी खाली दोन टॉयलेट बाथरूम आहे, जे की एक बेडरूममध्ये आहे आणि एक शेवटी आहे, हा जो की हा भारतीय पद्धतीचा आहे. तर अशा प्रकारे 2 BHK घरमध्ये खाली हॉल, बेडरूम, किचन आहे आणि दोन टॉयलेट बाथरूम आहे. हा पार्किंग एरिया आहे. तर वरती जाऊया आपण. वरती जाताना पायऱ्या आहे ज्या झिगझॅगमध्ये आहे, त्याला स्टील रेलिंग आहे. वरती एक हॉल आहे, हॉलला पण दोन खिडक्या बसवलेल्या आहे. तर जाऊया वरती. या ठिकाणी या साईडने पण स्टील फ्रेम आहे. हा वेस्टर्न पद्धतीचा टॉयलेट आहे, बघू शकता. आणि वरची ही बेडरूम आहे. बेडरूमला दोन खिडक्या आहे आणि एक सज्जा पण दिलेला आहे वरती. या ठिकाणी दोन इलेक्ट्रिक बोर्ड आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे वरची बेडरूम आहे. समोर आपल्याला बाथरूम दिसत आहे. या ठिकाणी एक बेसिन आहे बसवलेलं आणि अशा प्रकारे या ठिकाणी आपण बघितल्यास हा एरिया आहे, बघू शकता. नॅशनल हायवेला टच असलेलं वृंदावन अपार्टमेंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते या घरावरून. बाजूलाच आपण इथून 400 मीटर अंतरावर असलेलं हॉटेल फोर सीझन बघूया. तर हे जे आलं आहे, झूम करतो मी, बाजूला हॉटेल फोर सीझन आहे जे चौकात आहे. आणि हे बाजूचं अर्जुन नगरचं असलेलं मोठी बिल्डिंग आहे, बघू शकता. झूम करतो थोडं, हॉटेल फोर सीझन आहे. तर अशा प्रकारे या घरापासून अगदी जवळ आपल्याला हायवे दिसते. तर ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.